महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम 2025-26ची अंमलबजावणी करण्यास मंजुरी दिली आहे. या उपक्रमातून राज्यातील तरुणांना शासनाच्या कामकाजाचा थेट अनुभव मिळणार असून त्यांच्या ज्ञानाचा उपयोग करून प्रशासनाला गती मिळणार आहे. फेलोशिपचे पात्रता निकष: उमेदवार भारतीय नागरिक असावा. कोणत्याही शाखेतील पदवीधर, किमान 60% गुण आवश्यक. किमान एक वर्षाचा कामाचा अनुभव किंवा इंटर्नशिप किंवा आर्टिकलशिपचा अनुभव. मराठी, हिंदी व इंग्रजी भाषांचे ज्ञान आवश्यक. संगणक आणि इंटरनेटचे मूलभूत ज्ञान आवश्यक. वयोमर्यादा: उमेदवाराचे वय अर्ज सादर करावयाच्या अंतिम दिनांकास किमान 21 वर्षे व कमाल 26 वर्षे असावे. अर्ज करावयाची पद्धत: अर्ज ऑनलाईन पद्धतीने करावा लागेल. परीक्षा शुल्क रुपये 500. एकूण 60 फेलो निवडले जाणार. त्यापैकी एक तृतीयांश जागा महिलांसाठी राखीव राहणार. ऑनलाईन ऑब्जेक्टिव्ह परीक्षा, त्यानंतर निबंध व मुलाखत. फेलोंना गट अ अधिकाऱ्याप्रमाणे दर्जा मिळणार. यापूर्वी फेलोशिप केलेल्यांना पुन्हा संधी मिळणार नाही. या कार्यक्रमाची जबाबदारी आर्थिक व सांख्यिकी संचालनालयकडे देण्यात आली आहे. वेबसाईटवर लवकरच अर्जाची लिंक आणि इतर तपशील प्रसिद्ध होईल. mahadesh.maharashtra.government.in. फेलोशिप कार्यक्रमासाठी नियुक्तीचा कालावधी: फेलोंची नियुक्ती 12 महिने कालावधीसाठी असेल. यामध्ये वाढ करण्यात येणार नाही. विद्यावेतन: सदर कार्यक्रमाअंतर्गत निवड झालेल्या फेलोंना एकत्रित 61,500 छात्रवृत्तीच्या स्वरूपात देण्यात येतील. पदव्युत्तर प्रमाणपत्र: अभ्यासक्रम यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर फेलोंना संबंधित संस्थेमार्फत स्वतंत्र प्रमाणपत्र दिले जाईल. प्रमाणपत्र मिळवण्यासाठी संबंधित कार्यालय वा प्राधिकरणासोबत फेलोंनी करावयाचे फील्डवर्क व शैक्षणिक कार्यक्रम हे दोन्ही फेलोशिपच्या कालावधीत यशस्वीपणे पूर्ण करणे फेलोंसाठी अनिवार्य राहील. महत्त्वाच्या तारखा: अप्लिकेशन सुरू होण्याची तारीख 15 एप्रिल 2025. अप्लिकेशन भरावयाची शेवटची तारीख 5 मे 2025. मॉक टेस्ट डेट 8 किंवा 9 मे 2025. डेट ऑफ एक्झाम 10 किंवा 11 मे 2025. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे.